पत्र. महाराष्ट्राच्या राजकारणातले विकासाचे मुद्दे, विचारांचे मुद्दे हे कदाचित संपले असावे, कारण महाराष्ट्राचं राजकारण आता अॅनाकोंडा, नागोबा, अजगर, पेंग्विन यांच्या भोवती फिरतंय. बरं, प्राणी कमी पडले म्हणून की काय, कार्टून कॅरेक्टर असलेल्या डोरेमॉन आणि नोबिताची पण आपल्या महाराष्ट्रातल्या राजकारणात एंट्री झालेली आहे. बघूया महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अॅनाकोंडा, कुबड्या आणि डोरेमॉन नेमके का आले ते.
हा अॅनाकोंडा आहे, पृथ्वीवरचा सगळ्यात महाकाय आणि खतरनाक साप. इतर साप उंदीर, बेडूक, ससा किंवा हरिण गिळतात, पण अॅनाकोंडा वाघाला आणि हत्तीलाही गिळतो असं म्हणतात. हा अॅनाकोंडा शिकार कशी करतो? तर तो हत्ती किंवा कुठल्याही मोठ्या प्राण्याच्या भोवती एवढं मोठं वेटोळं घालतो की त्या प्राण्याची श्वास घेण्याची शक्तीच तो संपवून टाकतो. अॅनाकोंडाची शिकार करण्याची अशी मोडस ऑपरेंडी असते. अॅनाकोंडाबद्दल हे सगळं सांगायचं कारण म्हणजे आता महाराष्ट्राच्या राजकारणात अॅनाकोंडाची एंट्री झाली आहे. Uddhav Thackeray अमित शहांना अॅनाकोंडाची उपमा दिली आहे. शिवसेनेच्या निर्धार मेळाव्यात Uddhav Thackeray अॅनाकोंडाचं पोट फाडण्याचा इशारा दिलाय.
जिजामाता उद्यानात लवकरच अॅनाकोंडा येणार. आता आपण पेंग्विन आणले, लाखो पर्यटक तिकडे वाढले, नक्कीच मला त्याचा अभिमान आहे. आणि पेंग्विन आणल्यानंतर काही पेंग्विनच्या बुद्धीची आणि उंचीची माणसं आपल्यावर टीका करते ते सोडून द्या, पण अॅनाकोंडा म्हणजे सगळं गिळणारा साप, आणि तो आज येऊन गेला इकडे, भूमिपूजन करून गेला. त्यांना मुंबई गिळायची.
खरं तर Uddhav Thackeray याआधी अमित शहांचा उल्लेख अफजल खान आणि अहमद शाह अब्दाली असा करायचे. आता इतिहासाऐवजी Uddhav Thackeray प्राण्यांवरून नावं ठेवू लागलेत.
भवानीचा आशीर्वाद असल्यानंतर कोणी किती अफजल खान आलं तरी मला परवा नाही. अहमद शाह अब्दालीचा राजकीय वंशज Amit Shah, अहमद शाह अब्दाली तो पण शहाच होता, तो अहमद शाह होता, हे अमित शाह आहेत.
आता Uddhav Thackeray अमित शहांना अॅनाकोंडा म्हटल्यावर अॅनाकोंडाच्या पाठोपाठ अनेक प्राण्यांची राजकारणात एंट्री झाली आहे. ठाकरेंना अजगर आणि नागोबा म्हणत भाजपनं उत्तर दिलंय.
तर काल जे Uddhav Thackeray अॅनाकोंडा म्हटलं अमित भाईंना, हे स्वतःच अजगर आहे.
यांनी चुकीच्या वागण्यामुळं पक्षही त्या ठिकाणी गिळंकृत झाला, शिवसैनिकही त्या ठिकाणी गिळंकृत केले आणि या ठिकाणी हिंदुत्वही गिळंकृत केलं. आणि त्यामुळं हे जे म्हणतात ना, हे वैफल्यग्रस्त मानसिकतेमध्ये म्हणतात.
तर उद्धवजी कोणाला तरी अॅनाकोंडा म्हणत असतील तर उद्धवजी तुम्हाला का आयत्या बिळावरचा नागोबा म्हणायचं? आमच्या जीवावर मुंबई महापालिकेत सत्ता घेतलीत, आयत्या बिळावर नागोबा उद्धवजी. मग राज्यामध्ये आमच्या जीवावर, आमच्या मेहरबानीवर सत्तेत बसलात, आयत्या बिळावर नागोबा. मग तुम्ही काँग्रेसच्या मदतीला आयत्या बिळावर नागोबा.
अॅनाकोंडा, अजगर आणि नागोबाच्या या लढाईत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनीही भाग घेतलाय. गेल्या पंचवीस वर्षांपासनं एक अॅनाकोंडा मुंबई महापालिकेला विळखा घालून बसलाय. त्याची भूक भागतच नाही असं म्हणत शिंदेंनी ठाकरेंवर निशाणा साधलाय.
गेले पंचवीस वर्ष या मुंबई महापालिकेच्या तिजोरीवर असा मोठा विळखा घालून बसलेले आहेत आणि या ॲनाकोंडाचं विषय वैशिष्ट्य वेगळं आहे, त्याचं पोट भरत नाही. म्हणजे मुंबईची तिजोरी गिळली, मुंबई गिळली, मुंबईतल्या रुग्णांची खिचडी गिळली, त्याचबरोबर मुंबईचे काही भूखंड गिळले, मिठीतला गाळ गिळला.
अॅनाकोंडावरून आणखी एका शब्दावरून ठाकरे आणि महायुतीत जुंपली आहे, तो म्हणजे कुबड्या. अमित शहा मुंबईत आले आणि म्हणाले, महाराष्ट्रात भाजप कुबड्यांवर चालत नाही.
महाराष्ट्र में बीजेपी पार्टी भाजपा ये किसी बैसाखी के आधार पर नहीं चलती, अपने बूते पर खड़ी। भारत की राजनीति में जिस तरह से भारतीय जनता पार्टी का अस्तित्व और भारतीय जनता पार्टी के सिद्धांत एक अमिट स्थान रखते हैं।
अमित शहांच्या या विधानामुळे भाजपचे मित्रपक्ष टेन्शनमध्ये असल्याची चर्चा सुरू झाली. तेवढ्यात मुख्यमंत्री फडणवीस पुढे आले आणि सारवासारव केली.
त्यांना कुबड्यांचा अर्थ कळत नाही. त्यांना जर अर्थ कळला असता तर त्यांची अशी अवस्था झाली नसती. मित्र म्हणजे कुबड्या नसतात.
महायुतीतील ही कुबड्यांची गंमत दुरून पाहणाऱ्या ठाकरेंनी आता भाजपच्या मित्रपक्षांना सल्ला दिलाय.
गरजेनुसार भारतीय जनता पक्षाला कुबड्या लागत असतात आणि गरज सरल्यावर ते स्वबळाचा नारा देतात. आता अजित पवारांची गरज आहे, कारण त्यांना शरद पवारांचं घर फोडायचं होतं.
मिंद्यांची गरज आहे, कारण त्यांना बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना फोडून दाखवायची होती, मराठी माणसाची एकजूट फोडून दाखवायची होती. आता मला वाटतं त्यांचं ते कार्य संपलं असल्यामुळे त्यांना कुबड्यांची गरज नाही असं अमित शाह म्हणतात. ते त्यांच्या व्यापारी नीती नीतीनुसार वागतात. आधी फोडा झोडा राज्य करा आणि मग सोवळाचा नारा द्या. मग काय, अमित शहांच्या याच्यावर सारवासारव कशा करता करताय? अमित अमित शाह अमित शाह स्पष्ट बोललेले आहेत. अमित शाह स्पष्ट बोललेले आहेत. खरं म्हणजे या अपमानानंतर अजित पवार आणि शिंदे यांनी सरकारच्या बाहेर पडायला पाहिजे. स्वाभिमानाची थोडी जरी ठणकी त्यांच्यामध्ये तर या दोघांनी स्वाभिमान असेल मराठा म्हणून तर राजीनामा देऊन बाहेर पडलं पाहिजे.
अनाकोंडा, कुबड्यांपाठोपाठ आणखी एक कार्टून कॅरेक्टरही महाराष्ट्राच्या राजकारणात नव्यानं दाखल झालंय, ते म्हणजे डोरेमॉन. डोरेमॉन हे एक मांजर आहे. त्याचा मित्र म्हणजे नोबिता. नोबिताच्या आयुष्यात सतत अडचणी येत असतात. त्या अडचणी सोडवायला डोरेमॉन नोबिताला मदत करत असतो. सध्या पुण्यामध्ये जैन बोर्डिंगचं राजकारण पेटलंय. त्यामध्ये शिंदे गटाचे धंगेकर भाजप नेत्यांना लक्ष्य करतायत. या संदर्भात अमित शहांना भीक घालत नाही असं वक्तव्य धंगेकरांनी केलं होतं. त्यानंतर अमित शहांवर टीका करण्याची धंगेकरांची लायकी नाही असा पलटवार भाजप प्रवक्ते नवनाथ बन यांनी केला होता. नवनाथ बन यांचा फोटो धंगेकरांनी पोस्ट केला आणि म्हणाले, ते सगळं जाऊ द्या, आधी सांगा हा डोरेमॉन कोण आहे?
बरेच लोक आहेत जे आता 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 टीका करतायत की
नाही ना, आता जे आहे जरा बोलतायत काही लोक, पण त्यांना वे वेगळ्या वेगळ्या ठिकाणी उत्तर देईल. माझं त्याच्यावर आता ट्विट बीट होईल जरा उद्या. एक नाही ना, आता काय, आता मी काय नाही नाही काही लोकांशी बोलत नाही, कारण त्यांना त्यांची जरा उंची जरा बघावं लागेल मला. पण आता जैन मंदिर ठीक आहे, मी मान्य केलं. मी जे काय ते बोलतात ते मी आहे, ते जे काय बोलतात ते मी आहे, पण मी काय बोलतात त्याच्यावर उत्तर द्या.
त्यावर बन यांनीही धंगेकरांना उत्तर दिलंय. बन म्हणाले, बारा पक्ष फिरून शिवसेनेत आलेले ज्येष्ठ नेते रवींद्रजी धंगेकर यांनी मला डोरेमॉन म्हटलंय, पण ते विसरले की डोरेमॉन उपाय शोधतो, लोकांना मदत करतो. त्याच कार्टून सिरीजमध्ये नोबिता नावाचं एक पात्र आहे. तुमच्या म्हणण्यानुसार मी जर डोरेमॉन आहे तर तुम्ही बावळट नोबिता आहात. राजकीय नेत्यांकडचे सगळे मुद्दे संपले असावे, विचारांची लढाईही बहुधा संपली असावी. त्यामुळेच आता सगळे राजकीय पक्ष अनाकोंडा, नागोबा आणि डोरेमॉन, नोबिता असे एकमेकांना चिडवत टॉम अँड जेरी सारखे भांडतायत. Bureau report, N D T V Marathi, Mumbai.